नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
काय मंडळी, मॉर्निंग, सकाळ.
कसे आहात सर्वजण?
माझं
पहा इकडे.
तिकडं पेटते.
तर चला, स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ह्या प्लेटी काढायचं कारण हा, तर आज नाश्त्यात असणारे मिसळ. आज म्हणजे घरी कधी नाही आणत बरं का मिसळ आम्ही, पण आज आणली. बरेच वर्ष झाले असतील, कधी मला आठवत पण नाही आम्ही कधी मिसळ आणली. कसं आणि सकाळी सकाळी हे जातात त्यामुळं टाईम पण नसतो आणि एवढ्या लवकर गावात मिसळ होत पण नाही. तर म्हटलं चला, यांना म्हटलं आज आहे रविवार आणि कसं रविवारचे शक्यतो इथं ना बरेच जण मिसळ आणतात. मग मुलांचं कसं असतं, आई त्यांनी मिसळ आणली, मग यांना म्हटलं चला आज आपल्याला घेऊनच या. मग हे सकाळी गेले होते आठ वाजता, मग घेऊन आले. आता वाजलेत नऊ आणि तोपर्यंत मग मी यांना आंघोळ्या वगैरे घातल्या. छान आम्ही छान तयार झालोय आता. बघा मुलं पण छान फ्रेश. आज ना म्हटलं रुदूचे केस कट करावं, तर पहा वाजू नका ना. सईने पहा गोंडा घातलाय छान, गोंडा दाखव, टीका लावलाय हा आज दादानी पण.
दादा
आणि ना सईच्या इथं ओटाला काय झालं काही कळालंच नाही. हा तसं नको करू. हा
गेट कोपड लागलं, कोपडा कोपड लागलं, कोपडा
काय लागले काही कळानीच माझं. कोपरा हा म्हणतोय कोपरा लागलाय, कोणता कोपरा लागलाय काय माहिती, पण ला लाल झाले ते.
कपाट ते कपाट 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 कपाट.
हम्म हम्म तर बघ. <coughs> तर चला आता छान असा नाश्ता करतो. मिसळ तुम्हाला पण दाखवते. मी काय केलंय, परत गरम करायला ठेवली होती मगाशी, म्हणजे आत्ताच गॅस बंद केलाय.
तुम्हाला पण डाक.
तर बघा जास्त तरी आहे, मी जास्त तरीवाला तसं पण खात नाही हा, पण आता जाऊ दे कधीतरी चालतं. तर चला घेतो नाश्ता करून. तर पहा मिसळ, मस्त तरीवाली मिसळ आहे. हा सईचं सईची प्लेट पहा. सई हा सई पण छान खाणार. इथं कांदा, लिंबू, मिरची इथं मी मला घेतले. आणि इथं ऋतूने तर सुरुवात पण केली. कशी बाळा? हा का? हा सई कशी ग? अरे वा छान आहे ना पाव. हा हा बघ ना आज कसा गोंडा घातला तर चिकन दिसतंय, तर तिला पार गोंडा नको घालायला, केस विंचरायला नको, म्हणजे मला विंचरून देत नाही ती, हातच लावून देत नाही. आजच बरोबर घातलंय मी. काय काय टमी? हा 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 टमी आहे, टमी. तर चला मी पण आता घेते छान नाश्ता करून गरमागरम. तर या तुम्ही पण नाश्ता करायला.
हा जो डान्स आहे तो कशासाठी आहे? काय खायचंय सईला? खाऊ. <laughs> आ भाजी नाही. हा. तर सकाळी हे गेले होते ना. अग बघ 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 बघ. हा हा हा. तर आणले आईस्क्रीम. तर हा आनंद त्याच्यासाठीच आहे. <laughs> हा छान छान दिसते, छान दिसते गोंडा, छान दिसते. प्लेट घे बघा, तयारीले जोरदार राहते बा आपली. हा बशा.
मला
हा तुला
मग कोण दे कोण
हो.
मला कोण
आणि आम्हा दोघांना हे. तर थांबा, सईला मी फोडून देते. अगं तुझी खा बाई, प्लेट धर खाली. तर या तुम्ही पण आईस्क्रीम खायला. उन्हाळ्यानंतर आज आईस्क्रीम खातोय आम्ही. वर्कर्स आहे अशी.
तर आज आहे ना वरती गहू टाकलेत वाळायला म्हणण्यापेक्षा त्याच्यात आहे ना लई किडे झालेत, सोंडे किडे नाही का आपले असतात ते, भरपूर किडे झालेत. तर एवढे दिवस टाकायचे होते पण पाऊस सारखा चालू होता आणि आज पण काही एवढं कडक ऊन आहे असं पण नाही, नॉर्मल मध्ये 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 सावली, मध्ये मध्ये ऊन असं पण ठीक आहे बा, पाऊस तरी गेलाय. म्हटलं जाऊ दे चला वाळायला टाकूया. तर मग म्हणजे यांनीच सकाळी वरती आणलं आणि वाळायला टाकले. यांनी काय केलं, साईडला दगडी ठेवायचे तर ठेवले नाही, ते पूर्ण असं फोल्ड होत होतं. मग मी दुपारी दीड दोन वाजता मुलांना झोपवलं ना, तेव्हा म्हटलं चला एक हात मारून यावं वरती, म्हणून मग वरती आले होते. आणि मध्ये हात वगैरे असा म्हणजे घेतलं मारायला, तर मला काहीच किडे नाही दिसले. आणि जेव्हा कडला तिकडं बघितलं ना, तो असा कागद फोल्ड झालता का त्या साईडला आणि इकडून पण एवढे किडे, तो कागद सरळ केले केल्या भरपूर किडे, म्हणजे सगळे किडे ना कडला जाऊन बसले होते असे तसं काय. बापरे ते किडे बघितले बाप, माझं डोकं चाललं. म्हटलं बापरे एवढे किडे, म्हणजे काही किडेच मेले नाही. म्हणजे ज्यांना मध्ये मध्ये ऊन लागलं असेल ना तर ते सावलीच्या ठिकाणी पळतात, तर ते कागद फोल्ड होत होता त्याच्यामुळे त्यांना तिथं सावली भेटत होती.
ते सगळे तिथं सावलीच्या ठिकाणी गेले. तुम्हाला मी दाखवते आता अजून पण किती सोंडे आहेत. तर बघा कागदाच्या कडेला, म्हणजे जेव्हा असा कागद फोल्ड होत होता मग सावली येत असेल खाली, तर त्या सावलीमध्ये बघा किती किडे जाऊन बसले. एवढे किडे आता बघ ह्या गावात पण किती किडे आहेत. पार पहिल्यांदाच एवढे किडे झाले हो, नाही तर एवढ्या वर्षात एवढं धान्य आहे ना कधी एक सोंडा नाही झाला गल्लीत. म्हणजे कोणाकडे झाले ना तरी पण म्हणजे असं होत नव्हतं, कधीच सोंडे नव्हते. मी कधी एवढं वाळवलं पण नाही असं गहू बाजरी वगैरे, पण एवढा गव्हाला सोंडे झालेत ना, कोणाला काही औषध माहीत असेल तर प्लीज मला सांगा, कारण ना मला ते बघून मलाच टेन्शन येते की बापरे एवढे किडे कधी जायचे. आणि कसं ना बघा किती पळतात इकडून तिकडून, दोन्ही साईडला इथे. तर बघू आता वाळून काय होते.
तर मी इथं ना आता वेलची सोलून घेतली आहे. आता कसं दिवाळीला सुरुवात होईल तर ही छोटी छोटी कामं आधीच करून घेते, म्हणजे मग कसं, आणि एकदमच पूड करून ठेवते. तर एवढ्या वेलच्या सोलल्यात मी. तर हे जे आहे ना ही साल ती चहा पावडरच्या ह्याच्यात टाकल, म्हणजे चहाला पण टेस्ट येते ना. तर याच्यात थोडे थोडे हे पण घेतले मी साल, त्याची पण टेस्ट छान येते. तर चला आता काय करते, टाकते आणि साखर ॲड करते, म्हणजे कसं बारीक होईल चांगलं. ओके, तर कसं ही छोटी छोटी कामं आहे ना जरा आधीच केली म्हणजे मग कसं परत थोडं थोडंसं कसं ते बारीक होत नाही. मग आता एकदमच बारीक करून ठेवते, लाडूला होईल आणि करंजीला असं कशाला पण लागलं तर आपल्याला पटकन घेता येईल बघ. तर चला मिक्सरमधून काढून घेते. चांगला वास येतोय, दिसतंय आहे. अजून जास्त बारीक नाही झाली बाबा, वरती असं येते थोडं थोडं. जरा पुन्हा एकदा फिरवते, कारण कसं त्याचे ते कण राहिले ना गोल गोल, मग ते चांगलं नाही लागत. असं चांगलं बारीक झालं चांगलं, नाही तर तो मोठा असा तुकडा दाताखाली आला ना की मग जरा तिखट लागतं.
तर बघा ह्या डब्यामध्ये भरून ठेवली मी, एवढी झाली, खूप आहे, एकदम स्ट्रॉंग झाली ती. तर झाकण लावून ठेवून देते, तर रेडी आहे. तर कसं ना असलं म्हणजे असं कधी पण आपल्याला वाटलं तर आपण पटकन करू शकतो. आपले वाटून म्हणजे कसं कधी पटकन थोडंफार जरी टाकायचं असेल ना एखादा चमचा अर्धा चमचा तरी होऊन जाईल. आणि अशा गोष्टी अगोदरच रेडी करून ठेवल्या म्हणजे वेळेला आपल्याला पण प्रॉब्लेम होत नाही. तर ते इथे ठेवून तर चला आता दोन महिने झाले, दोन महिने झाले आम्ही नॉनव्हेज काही खाल्लं नाही, कारण म्हणजे बरेच जण खात नसतील, दसरा झाल्यावरच खातो श्रावण सुरू झाल्यापासून. तर आईने अंडी आणली होती भरपूर झाली, बरीच आणल्यात. तर म्हटलं आज पहिल्यांदाच आता अंडा करी करते संध्याकाळी, म्हणजे दोन दिव दोन महिन्यातून पहिल्यांदा बनवते. आता शिक आजपासूनच आता नॉनव्हेज खायला सुरुवात करणार, कारण त्या दिवशी दसरा, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी एकादशी बारस, त्यामुळं नाहीच बनवलं. तर तुम्हाला दाखवते अंडी मी बॉईल करून ठेवलेत, तर छान असे संध्याकाळी अंडा करी करूयात. गरम आहे अजून, आत्ताच बंद केले मी. तर बऱ्याच जणांना माहीत असेल की हे अंडी उकडायचं मशीन आहे. सो असं गरम आहे अजून. तर ही आपली घरचीच अंडी आहे, तुम्हाला माहीतच आहे माझ्या आईच्या घरी कोंबड्या वगैरे आहेत. तर ती दे आणतेच नाही मी, आली की तीस एक अंडी घेऊन येते. कशी मुलांना पण सकाळचे लागतात ना, त्यामुळं. तर आता मी काय करते, जरा थंड झालं ना की सोलून घेते, तोपर्यंत मसाला काढू. चला तर पहा म्हटलं याचं काय चाललंय पाव. कालपासून सुट्टी आहे, आत्ताशिक बसलाय अभ्यासाला. हम्म तू काय हू करती, घे आवर पटकन, अजून दोन विषयांचा अभ्यास राहिलाय
तीन.
बघा. हा आणि वर सांगतोय तीन. हो चला आवर, मी तोपर्यंत मसाला काढते. आता तसं काही एवढा उशीर नाही झाला, साडेचारच वाजलेत, पण कसं आपलं लवकर आवरलं म्हणजे मग संध्याकाळी यांना लगेच झोपा येतात. आवर गेली होऊन. तर एवढे शब्द लिहायचेत ना,
एवढं फक्त.
हम्म तर आवर, उद्या शाळा आहे, तुम्ही झोपा.
तर नेहमीसारखंच आपलं कांदा ठेवला आहे मी भाजायला आणि याच्यात एक लसणाची कांडी, जनरली आपली जेवढी एक कांडी असते तेवढीच डायरेक्ट अख्खीच घेते. तर हे वेलचीचंच वाटणाचं आहे, तर त्यात काय नाही होत, त्याच्यातच बारीक करणार आहे. आणि इथं कांदा, आणि तुम्हाला म्हटलं दाखवण दाखवण तर बर्फी एकदा कट करून दाखवते. छान झालं, एक रोल संपलाय पण. हा देते देते, इकडं बघा इकडं बघा, दे. कशी आहे सई? हा सईला आवडली म्हटल्यावर छानच आहे. रोज देते तिला एक दोन खायला. तर कट करून दाखवते तुम्हाला.
दुधी दुधी
हा डुबी डुबी डम डम. तर पहा असा रोल आहे ना, मी फ्रीजमधून काढून ठेवलं.
दुधी दुधी दम दम दुधी दुधी दम दम दुधी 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 दम दुधी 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 दम दम दुधी दुधी दम दम दुधी दुधी दम दम दुधी दुधी दम हिमाला
तर पहा अशी झाली. तर सईला देते मी एक मिनिट.
मला
खा सई. थांबू का? बर.
दुधी दुधी
बापरे, कशी सयू?
चांगले चांगले
हम्म माझ्याकडे बघू ना बाळा, कशी आहे?
चांगले.
आम्ही आत्ता बघा परत गोंडा टाक घातलाय, कोंबडा. सई आता गुडगल झाली काय? रोज गोंडा घालून देणार ना असा कोंबडावरती. तर बस एका जागा बस आणि खा. तुला देऊ का?
नो नो.
हम्म घे अभ्यास करून होय. तर खोबरं ठेवलंय मी आता भाजायला, काय एका मिनिटात भाजते ते, त्याचं काही नाही एवढं. आणि खरंच बर्फी एकदम छान झाली आहे, एकदा ट्राय करून बघा आणि खाऊन पण पहा, मुलांना चांगली आहे ना. बघा टाकलं याच्यात. ओके, आता याच्यात काय राहिलं, कोथिंबीर आणि आलं. आलं धुवून घेतलंय मी एवढं. आता याच्यात फुटाणे टाकते, आपले जे असतात ना भाजके ते. तर पहा एवढे असे घेतलेत फुटाणे मी. फुटाणे पण मी बऱ्याच ह्याला वापरते तसे. आणि अजून एवढे आहेत मी आणून ठेवते नेहमी, तुम्हाला तर माहिती आहे मुलांना पा असं नाव ऐकलं लगेच आली आई मला चणे. तर आता थोडीशी हावरी आणि मग बारीक करते. तर एवढी अशी हावरी घेतली मी.
आता बारीक करून घेऊ. तर बघा मसाला झालाय बा बारीक करून. आणि नक्की ट्राय करून पहा, खरंच छान लागते, एकदम टेस्टी लागते. आणि मुलं पण खातात, आपण पण खातो आणि कोणी पण खाऊ शकतो. लहान मुलांपासून एक वर्षानंतरच्या मुलांपासून तर पार म्हाताऱ्या माणसांपासून कोणी पण खाऊ शकतं त्याला. सई रोज एक खाते, तिला आवडतं. ऋतू कसा कानकूस करतो जरा खायला, पण ती खाते. त्याला कसं सईला पण गोड लागतं, पण सईला खजूर वगैरे जास्त आवडतं, त्याच्या बदाम पण, त्यामुळं मग ती खाते. ऋतू एखादा पीस खातो, पण एक रोल संपला, माझ्या लक्षातच नाही राहिलं. म्हटलं तुम्हाला दाखवून परत कट करून, तर असंच विसरून गेले. तर नक्की करून बघा, कोणी पण कोणी खाऊ शकतो, पर प्रेग्नेंट लेडीज, डिलिव्हरी झाल्यानंतर कोणी पण. आणि बरं आहे ना, छोटी मोठी भूक असते ना चार पाचच्या दरम्यान, वाटलं तर खायचं एक एवढा असा पीस खाला तरी झालं काम, हो की नाही. तर चला आता मसाला बारीक करून ठेवलाय, लगेच नाही करणार, आता पाच वाजलेत. मी बारीक का करून ठेवला, लाईट वगैरे जाते कधी कधी ना, म्हणून मग बारीक करून ठेवल्यावरती मग सहा साडेसहाला करूयात कालवण, दाखवेल मी तुम्हाला. तर चला आता झाडून वगैरे घेते आणि थोडी भांडी आहे तेवढी घासून घेते, मग दिवा लावायला आणि मग भाजी करू. चला मी ना आता कढई ठेवली गरम व्हायला, आणि बघा अंडी पण घेतल्यात सोलून. हा कोंबडा काढला का? हा तुला दमच नाही बघा, ह्या पोरीचं असं असतंय. हम्म तर ना अंड्याला आहे ना मी आता असे काप करते, असे असे आणि हे असे. ओके, म्हणजे जेणेकरून त्याच्यात मसाला व्यवस्थित जाईल. आणि मी अशा पण पद्धतीने करते आणि एक पद्धत आहे, एक दिवस ती पण दाखवेल तुम्हाला. तशी ना माझी आई करते त्या पद्धतीने. डायरेक्ट आहे ना अंडं फोडायचं आणि आपण भुर्जी कशी करतो तसे ते असे त्याचं हे करायचं भुर्जीसारखंच, आणि मग नंतर त्याची भाजी करायची, त्याची पण छान लागते. एक दिवस ते पण दाखवेल मी तुम्हाला.
तर आता काय करते तेलामध्ये ना, काय देऊ जायचं, थोडा मसाला, थोडीशी हळद टाकायची आणि हे जे अंडे आहे ना, बापरे लईच आवाज आला. हा बाळा, तर असं छान हे करून काय देऊ, अगं मसाला आहे तो, हा आहे हा तिखट. तर बघ हे असं ना थोडीशी अंडी ना यात मिक्स करून घ्यायची पाच एक मिनटं. तर आता मी ना काढून घेते ही अंडी, बघा चांगलं लाल झालं. तर आता परत याच्यात तेल ओतू आणि तेल गरम झालं की मग ना जिरी टाकते. झालं असं जिरी. मटन मसाला ना होता माझ्याकडे, पण कुठे गेला काय माहिती. थोडासा टाकला ना त्याने पण छान टेस्ट येते, पण आता नाही माझ्याकडं. आता काय झालं, बरेच दिवस झालं नॉनव्हेज खात नाही, त्यामुळं तो आपला हा घरचा मसाला, ही आपली धना पावडर, ही हळद, ओके बस झाला, एवढंच टाकते. आणि मटन मसाला असला ना, मटन किंवा चिकन, तो नक्की टाकायचा, त्याने ना त्याने पण छान होतं, टेस्ट छान येते त्याने. तर हा हे वाटण आपलं <coughs> कांदा, खोबरा, खोबरं, आलं, लसूण छान आहे ना आता मसाला तो छान मिक्स करून घेऊ. अगं हळू. आता कसं परत दिवाळी झाल्यावरती काय नॉनव्हेज करताय, म्हणजे दिवाळी सुरू झाल्यावर नॉनव्हेज काय आपण करणार नाही म्हटलं, मग चला आता करून घ्यावं. मग एकदा साफसफाई झाल्यावरती मग कायच करता येते, त्यामुळं मग घेते. आणि चिकन मटन ना एकदा दिवाळी झाली ना का तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल ती पण रेसिपी. तर पा पाच दहा मिनटं झाले तर छान आपला हा मसाला नाही परतून घेतलाय मी. आता आहे ना बघा ही अंडे आहे ना, ही पण टाकते मसाल्यात आणि ती पण मिक्स करून घेते.
आणि आपल्या अंदाजानुसार पाणी, म्हणजे तसं पण हे कालवण असं घट्ट बिट्ट नाही चांगला, कारण आपल्याला मस्त भाकर बिकर चुरून खायची म्हटल्यावर. ओके ना, अजून पाणी घेते. ओके ठीक आहे एवढं. तर आता अंदाजानुसार मीठ. ओके, आता ना जरा चांगली उकळ्या घ्यायची याला मस्त, आणि मग रेडी आहे आपली अंडा करी, म्हणजे कालवणच. <laughs> अंडा करी पण याच्यापेक्षा काही वेगळी करतात असं नाही काही. नेक्स्ट टाईम आहे ना मी तुम्हाला तशी पण करून दाखवते, फोडून डायरेक्ट करतात ना ते पण छान लागतं, त्याने पण एकदम चांगलं मिळून येतं कालवण, आणि हे पण चांगलं लागतं टेस्ट याची. तर बघा असं धरलं आहे मी बघा, तर कलर पण पहा ना किती छान आलाय. तर चला दाखवते नंतर झाल्यावर. तर पहा छान अशी अंडा करी, अंड्याचं कालवण रेडी आहे. आणि मी पण घेतलंय मला वाढून कांदा भाकरी. हा सईचं पण सईचं ताट बघा. हा थांब बस तुम्ही दाखवते. हा खाली खाली घे ना, खाली घे. हा सईने घेतलाय भात आणि अंड. छान कसं आहे सई? हा खा खा. हा बाबा बाबांचं पण, आमच्या बाबांचं पण बघा. हा बाबांचं आणि ऋतूचं ताट आहे. हात काढ रे दादा. हा हा ओके, खाल्लं का ऋतूनी?
मागं
तर चला आता घेतो आम्ही जेवण. या तुम्ही पण जेवायला. आणि कोणा कोणाला अंड्याचं कालवण आवडतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हं? तर चला मस्तपैकी भाकर चुरते, ताव मारते.
तो पण भात खा. हे नको ना तिथे.
चला तर मंडळी झालं जेवण आणि कालवण अंड्याचं छान झालं होतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, मस्त झालं होतं. लई जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मस्त भाकरीबरोबर खाल्लं, सगळं संपलं. आणि सईनी पण खाल्लं विशेष म्हणजे ना सई. हा हा आता झालं भांडी बिंडी, आथरून पण पडलंय आमचं, अंथरून पण पडलंय. आणि उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा, तर सगळ्या मुलांचं चाललं होतं दीदी आपण उद्या मसाला दूध करू, तर तेच जरा नियोजन चाललं होतं, वर्गणी काढायचं काम.
चांगलं चांगलं आहे.
तर चला काही नाही दिले काही नाही नाही तर बघू आता उद्या
संध्याकाळी इथं करू आपण. तसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच, तुम्ही पण करशाल. आणि मी एक व्हिडिओ टाकला आहे कालच बघा, मसाला दुधाचा, तर तो नक्की जाऊन पहा आणि तशा पद्धतीने करा, छान छान लागतं दूध खरंच. आता उद्या पण आम्ही करणार आहे. उद्या कसं जास्त लॉटमध्ये करणार आहे, दहा पंधरा पंधरा लिटरचं आहे बजेट, तर मग पाहू. तर उद्या पण राहा सोबत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye good night.